जय शिवराय. हा आहे दुर्गदुर्गेश्वर रायगडचा बुलंद असा महादरवाजा. महादरवाजापासून डावीकडे हिरकणी टोकापर्यंत तर उजवीकडे टकमक टोकापर्यंत अभेद्य अशी तटबंदी बांधलेली पाहावयास मिळते. महादरवाजाला दोन भव्य बुरुज आहेत. एक बुरुज 75 फूट उंच आहे तर दुसरा 65 फूट उंच आहे. हे बुरुज गडाच्या भव्यतेत भर घालतात आणि त्याला सुरक्षितता प्रदान करतात. महादरवाजाच्या बाहेरील अंगास वर दोन्ही बाजूस दोन सुंदर कमळाकृती कोरल्या आहेत. दरवाजावर असणारे या दोन कमळांचा अर्थ म्हणजेच किल्ल्याच्या आत श्री व सरस्वती नांदत आहेत. श्री आणि सरस्वती म्हणजेच विद्या व लक्ष्मी होय. महादरवाजाच्या वर असणाऱ्या तटबंदीमध्ये जी उतरती भोके ठेवलेली असतात त्यास जंग्या म्हणतात. शत्रूवर मारा करण्यासाठी ही भोके ठेवलेली आहेत. बुरुजांमधील हा दरवाजा वायव्य दिशेस तोंड करून उभा आहे.
आता आपण मुख्य रायगडच्या आपल्या किल्ल्यावरती आपण आलेलो आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे गडावरती 550च्या आसपास तोफा होत्या शिवकाळामध्ये. त्यातील बऱ्याचशा तोफा त्यातले बऱ्याचशा तोफा ह्या त्यांची विल्हेवाट लावली गेली, गडावरून खाली ढकलल्या गेल्या, त्यानंतर वितळवल्या गेल्या. आता फक्त मोजक्याच अवघ्या ते एक 20च्या 20-22च्या आसपास जेमतेम तोफा आपल्या गडावरती सापडतात. त्याच्यामध्ये ह्या ज्या तोफा आहेत त्या तोफा जर तुम्ही बघितलं, ही तोफ विशेषतः तुम्ही बघितलीत तर ही तोफ ही अस्सल भारतीय बनावटीची तोफ आहे. म्हणजे महाराजांनी ज्या वेळेला सुरुवातीला तोफखाना हे करण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला काही पोर्तुगीजांकडून तोफा आणल्या, काही ब्रिटिशांकडून तोफा आणल्या, परंतु नंतर खास फक्त आपल्या म्हणजे ऐतदेशीय म्हणतो आपण, म्हणजे आपल्या स्वदेशी बनावटीच्या तोफा बनवण्याला महाराजांनी सुरुवात केली. त्यातल्या ह्या काही तोफा आहेत.
टोपी घेऊन लागायला लागला.
म्हणजे अशा प्रकारच्या तोफा एका राजधानीच्या किल्ल्यावरती इथं खास महाराजांनी बनवून घेतल्या, म्हणजे इथं ओतल्या गेल्या तोफा. आपले काही कारागीर होते जे तोफा बनवण्याचं किंवा तोफा ओतण्याचं, तोफा घडवण्याचं सुद्धा त्यावेळेला त्यांच्याकडे कसब होतं. त्याच्यामुळं याच रायगडावरती 550च्या आसपास तोफा, जसं आपण म्हणतो की जंजिरासुद्धा 450-500च्या आसपास तोफा होत्या, तशाच प्रकारच्या राजधानीच्या किल्ल्यावर तोफा अतिशय महत्त्वाचं अस्त्र होतं. कारण गनिम चारी बाजूनी ज्यावेळेला येईल त्यावेळेला त्याला टिपायला, त्याला भाजून काढायला तोफेसारखं फार दुसरं कुठलं शस्त्र नव्हतं. त्याच्यामुळं त्या त्या मोर्चांवरती, त्या त्या बुरुजांवरती अशा तोफा आपल्याला बघायला मिळतात. त्याच्यामुळे आज आपण नशिबान आहोत, किमान ह्या काही तोफा आपल्याला बघायला मिळतात आपल्या बनावटीच्या, स्वदेशी बनावटीच्या तोफा. इतर ठिकाणी आपण बघितल्या तर पोर्तुगीजांच्या तोफा असतात, म्हणजे बांगडी तोफ असते. आता ह्याला बांगडी तोफ का म्हणायची, तर त्याच्यावरती बघा ते बांगडीचे हे मध्ये मध्ये हे जे दिलेत ना त्याला बांगडी तोफ म्हणतात. आणि त्या ह्याच्यातून ती बत्ती दिली जायची. बत्ती दिल्यानंतर तो तोफेचा गोळा तो तेवढ्या पुढं त्या जिथं आपलं टार्गेट आहे त्या टार्गेटपर्यंत तो तोफेचा गोळा जायचा. मग ते टार्गेट ठरवलेले असायचे, कोणत्या बाजूला आपण वळवलं पाहिजे, कोणत्या दिशेला पाहिजे, कोणत्या पॉईंटला किंवा कोणत्या ठिकाणी आपल्याला त्याचा तोफेचा मारा करायचा आहे, ही ठिकाणे ठरलेली असायची. अशाच बुरुजांवरती ह्या तोफा ठेवलेल्या होत्या. आता बघा बऱ्याचशा बुरुजांवरती तोफाच नाही आहेत. जे हा काय नाव असं नाही आहे, ह्याला नाव नाही आहे.
या बुरुजाचं काय नाव आहे? या बुरुजाचं नाव?
कुठल्याच इथल्या बुरुजाला तुम्हाला नाव दिलेलं म्हणजे किमान इतिहासामध्ये तर नावं नाही आहेत. आता त्यांना फक्त आपण जय विजय म्हणतो, परंतु जय विजय सुद्धा कुठल्याही ऐतिहासिक संदर्भामध्ये नाही, जय विजयचे नावं नाही आहेत. फक्त जय विजय कोण, तर विष्णूचे दोन द्वारपाल. आणि विष्णू म्हणजे कोण, तर राजा म्हणजे कोण, तर विष्णू समान.
त्याच्यामुळं रायगडच्या राजाचं दोन रक्षक कोण, द्वारपाल कोण, तर हे जय विजय अशी ती एक संकल्पना मांडलेली आहे. त्याची जी आहे अरे एक मोठं तीर्थक्षेत्र आहे, हा त्रिलोक आहे आणि त्याच्यावरती एक राजा राहतोय आणि त्या राजाचे ते द्वारपाल म्हणजे विष्णूचे ते द्वारपाल म्हणून त्यांना जय विजय असं एक संज्ञा, एक नाव दिलेलं आहे त्यांना एक. परंतु दप्तरखाना जाळून गेल्यामुळे आज पश्चिमेच्या बुरुजांना नावं काय आहेत, दक्षिणेच्या बुरुजांना नावं काय आहेत, महादरवाजाच्या बाजूच्या बुरुजांना काय नावं आहेत, ही आज कुठल्याच प्रकारे सांगता येत नाही. फक्त जे पहारे आहेत त्या पहाऱ्यांची नावं भेटतात आपल्याला. म्हणजे जे पेशवे दप्तरांची जी एक यादी आहे, त्या यादीमध्ये 27 ते 28 पहारे हे रायगडचे होते, त्यांची यादी फक्त आपल्याला वाच. त्याच्यामुळं हे बुरुज, या बुरुजांमध्ये तोफा हे आपल्याला काही फक्त तोफा आपल्याला बघायला मिळतात, बाकीच्या तोफा सगळ्या काही ठिकाणी गर्द झाडीमध्ये आपल्याला बघायला मिळतात, काही ढकलून दिलेल्या आहेत. ह्याचं पण बघा, ह्यांची दिशा अशी जी आहेत ना, ह्या दिशा ह्या माझ्या तर्काप्रमाणे जर महादरवाजावरती जर शत्रू लगट केलाच तर त्या महादरवाजाला टार्गेट करण्यासाठी ह्याची एक हे आहे. इकडे जी दिशा आहे ते रायगडवाडीच्या खाली जो परिसर आहे छत्र निजामपूर, तिकडे त्याला हे केलेलं आहे. म्हणजे ह्यांची दिशा ह्या फार काय बदललेल्या नाही आहेत, थोडंफार ते तोफगाडे असायचे, तोफगाडे सरकवता यायची, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा टार्गेट सेट केला जायचा.
म्हणजे सेटिंग करायला त्यावेळी काही असेल. ओके.
पण विशेषतः इकडचे जे बुरुज आहेत या बुरुजांवरती टार्गेट असायचं मुख्य दरवाजा. म्हणजे महादरवाजावर जर शत्रू सैनिक आले, मोठा जमाव आला, तर त्यांना टार्गेट करण्यासाठी सोपं म्हणून ह्या इथल्या तोफा वापरल्या जात होत्या. आता इथून आपल्याला थेट मदर मोर्चा पण दिसतोय. म्हणजे टार्गेट करायचं असेल आपला मदर मोर्चा पण आपल्या इथून टार्गेट करू शकतो आपण. तिथं जर समजा एखादा मोर्चा असेल, एखादा शत्रू सैनिकाचा जर समजा चौकी असेल, ती उद्ध्वस्त करायची असेल तर त्यासाठी सुद्धा ह्या तोफेंचा वापर केला जायचा. आत्ताच्या आणि 350 वर्षापूर्वी फारसा फरक नव्हता झाडीमध्ये. आपण बोलतो की 350 वर्ष फार झाडी नव्हती, परंतु ह्या डोंगर उतारावरती कुठल्याही प्रकारे झाडं उगवत नव्हती, इवन गवत उगवायचं नाही. त्याच्यामुळं आजची जी परिस्थिती आहे तशीच त्या काळी रायगडची होती. म्हणजे फार आपण म्हणतो की इतर डोंगर उतारावरती झाडी असेल किंवा फार वेगळं वातावरण असेल, तसं इथं नसेल. कारण महाराजांनी ज्यावेळेला पहिल्यांदा रायगड बघितला त्यावेळेला त्यांनी त्यांचे जे तोंडी शब्द जे उच्चारलेले आहेत सभासद बकरीमधले, त्याच्यामध्ये त्यांनी एक वाक्य उच्चारलंय, कडियावरती गवत उगवत नाही. कडियावर गवत उगवत नाही म्हणजे कड्यावरती गवत उगवत नाही.
घातलेला.
मग थोडक्यात त्या काळात सुद्धा ज्यावेळेला त्यांनी गड बघितला त्यावेळेला गडावरती फारशी झाडे नसावी, त्याच्यामुळे त्यांनी तसा उल्लेख केलेला आहे. म्हणून हा गड राजधानी म्हणून महाराजांनी निवडलेला आहे.
महादरवाज्यातून आत गेल्यानंतर आपण टकमक टोकाकडे जी तटबंदी जाते त्या तटबंदीवर जाऊया. त्या तटबंदीवर गेल्यानंतर तेथे बुरुज पाहावयास मिळतो. रायगडवरील बुरुजांची एक वैशिष्ट्यपूर्ण रचना आहे. आता आपण तेथे गेल्यानंतरच ती पाहू शकतो.